caries. Caries म्हणजे काय? दात किडून त्यात निर्माण होणाऱ्या पोकळ्यांना caries म्हटलं जातं. caries दाताच्या इनॅमलच्या म्हणजेच बाह्य आवरणाच्या होणाऱ्या आम्ल घर्षणामुळे म्हणजेच ॲसिड एरोजनमुळे होतं. मानवी तोंडात अनेक वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया राहतात. ते लाळ, अन्नकण आणि नैसर्गिक घटकांसह दातांच्या पृष्ठभागावर एका चिकट स्वरूपात जमून राहतात, ज्याला प्लाक म्हटलं जातं. प्लाक मुख्यतः भेगा, खड्डे, चरे मध्ये, दातांच्या मागे आणि हिरड्यांजवळ सहज जमून राहतात. प्लाकमध्ये असलेले जीवाणू आपल्या खाण्यातील साखर आणि कार्बोहायड्रेटला आम्लात परिवर्तित करतात. हे आम्ल दाताच्या पृष्ठभागावर छोटी छोटी छिद्र बनवतात, जी पुढे जाऊन मोठ्या छिद्रांमध्ये रूपांतरित होऊ शकतात. जिथे कुठे दात, त्याचा क्राऊन किंवा असुरक्षित मूळ प्लाक किंवा आम्लासाठी खुले असतात, तिथे क्षती पोहोचू शकते. सुरक्षित इनॅमलला भेदून caries नाजूक आणि असुरक्षित डेंटिन किंवा परत आणि तिथे असलेल्या नाजूक tooth पल्प आणि अत्यंत संवेदनशील स्नायूंपर्यंत पोहोचू शकतं. त्यामुळे बॅक्टेरियाद्वारे केल्या जाणाऱ्या cavities म्हणजेच छिद्र, सूज आणि वेदना उत्पन्न करतात. जर उपाय केला गेला नाही तर पल्पमध्ये होणाऱ्या संक्रमणामुळे मुळांच्या टोकांमध्ये पू जमा होऊ लागतो. त्यामुळे तिथे फोड होतो, जो दाताजवळच्या हाडाला इजा करू शकतो. दात निष्क्रिय आणि चेतनाहीन होतात आणि खूप वेदना होतात. केरीसची लक्षणं: दातांवरील छिद्रे इनॅमलच्या आरपार जाणे आणि दात गोड पदार्थ आणि गरम किंवा थंड पदार्थांप्रती अतिसंवेदनशील होणे. डायग्नोसिस म्हणजेच रोगाचा पत्ता लावणे. डेंटिस्टकडे गेल्यावर प्रत्येक वेळी डेंटिस्ट caries करता पडताळणी नक्कीच करेल. डेंटिस्ट दातांचं चांगलं निरीक्षण करेल आणि हे बघेल की एखादं छिद्र किंवा क्षती आहे की नाही. गरज पडली किंवा डेंटिस्टला वाटलं की लपलेले caries असू शकतात तर दातांचा एक्सरे सुद्धा घेतला जाऊ शकतो.
अपेक्षित कालावधी. बऱ्याचशा caries या काळाबरोबरच जास्त खोल आणि वाईट बनतील. दात मुळापर्यंत किडू शकतो. caries एका महिन्यातच झिजून वेदनामय पातळी गाठू शकतात. जर एखाद्या कॅव्हिटीचा म्हणजेच पोकळीचा किंवा छिद्राचा पत्ता नाही लागू शकला तर त्यामुळे दाताला बरीच क्षती पोहोचू शकते आणि यामुळे होणारी अनियंत्रित कीड दाताला नष्ट करू शकते.